हॅलो.
ਗੱਡੀਆਂ ਉੱਚੀਆਂ ਰੱਖੀਆਂ ਮਾਰਾ ਉਹ ਜੱਟ ਦੇ ਪਿੱਛੇ ਆ, ਪਰ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਬਾਲੀ ਜੱਚਦੀ, ਬਾਲੀ ਜੱਚਦੀ। ਲੱਕ ਤੇ ਗੁੱਚੀ ਦਾ ਬੈਲਟ ਤੂੰ ਪਾਇਆ, ਜੱਟਾਂ ਨੇ ਕੁੜਤਾ ਨਾ ਬਸ ਪਾਇਆ ਵੇ, ਅਲੱਗ ਹੀ ਟੌਰ ਹੁੰਦੀ ਸਾਡੀ, ਅਲੱਗ ਹੀ ਟੌਰ ਹੁੰਦੀ ਸਾਡੀ। ਗੱਡੀਆਂ ਉੱਚੀਆਂ ਰੱਖੀਆਂ ਮਾਰਾ ਉਹ ਜੱਟ ਦੇ ਪਿੱਛੇ ਆ, ਪਰ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਬਾਲੀ ਜੱਚਦੀ, ਬਾਲੀ ਜੱਚਦੀ। ਲੱਕ ਤੇ ਗੁੱਚੀ ਦਾ ਬੈਲਟ ਤੂੰ ਪਾਇਆ, ਜੱਟਾਂ ਨੇ ਕੁੜਤਾ ਨਾ ਬਸ ਪਾਇਆ ਵੇ, ਅਲੱਗ ਹੀ ਟੌਰ ਹੁੰਦੀ ਸਾਡੀ।
Everybody put your hands up.
Music चालू.
होने लगा सनसेट भाई तेरा वन सेट भी देखो मेरा बनने लगा। देखो तो हसीना
Hello hello hello.
एकच नाव घ्यायचं. हा, म्हणजे एकच घ्यायचं, पण असं नाव घ्यायचं की जे लवकर कानावर ऐकलं नाही. थोडं विनोदी असलं तर अजून उत्तम. थोडं पुढे या, थोडे पुढे या. हा, विनोद असेल की जे अजून मनोरंजन होईल, त्याच्यामुळं छानपैकी नाव घ्यायचं तुम्हाला. हा हा, तुम्हाला जे तुमच्या मनात आहे ते तुम्ही नाव घेऊ शकता, असं काही नाही, पण ऐकायला थोडा मजा आली पाहिजे. काय इकडे या, असं सारखा सारखा सारखा. हा, कारण की तुमचे फोटो सुद्धा फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर काढणार आहेत. बर, समोर बघा, घ्या फोटो काढून. हा, आला. आता प्रत्येकीने मला आपापलं नाव सांगायचं आणि छानपैकी उखाण्यात नाव घ्यायचं. ओके, सगळ्यांचं लक्ष राहू द्या. ताई नमस्कार.
सुजाता मथुरे माझं नाव.
हा हा,
मी आता उखाणा घेते. हां, हॅलो. हां हां, हॅलो. हां. आली होती मी बाजारात खरेदी करायला. अरे रे रे रे, आली होती मी बाजारात खरेदी करायला. अरे रे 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 रे, अभयरावांचं नाव घेतात लागली सगळं विसरायला.
वा वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चांगलं नाव होतं, थोडं वेगळ्या गमतीशीर नाव होतं. ताई आपलं नाव?
मी वैशाली प्रदीप शिर्के.
हा, एक छानपैकी नाव घेऊन टाका. थांबा जरा, व्हिडिओ लागेल आम्हाला. ताई एकदा परत नाव घ्या ना, कुठे गेले? हा, नाव चांगलं घेतलं तुम्ही. अरे रे अरे रे दोन वेळा केलं, परत एकदा घ्यायचं सेम नाव, आम्हाला व्हिडिओ पण लागेल. उभं काढ ना. नाही नाही, एक एक प्रत्येकीच एक एक व्हिडिओ काढायचा आपल्याला. हा, समोर बघा.
हॅलो. आली होती मी बाजारात खरेदी करायला.
हा
आली होती मी बाजारात खरेदी करायला. अरे रे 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 रे, अभयरावांचं नाव घेतात लागली सगळं विसरायला.
हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चांगलं नाव घेतलं तुम्ही. अरे रे केलं ना, ते आम्हाला निळूफोल आठवलं. अरे रे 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 रे, ते आम्हाला आठवलं म्हणून म्हटलं परत नाव घ्या. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं वैशाली प्रदीप शिर्के.
समोर बघा आणि छानपैकी नाव घेऊन टाका.
हातात घातल्या हिरव्या बांगड्या, हातात घातल्या हिरव्या बांगड्या, गळ्यात घातली सोन्याची ठुशी, प्रदीपरावांचं नाव घ्यायला, प्रदीपरावांचं नाव घेते काईट्स बाईट्स कार्यक्रमाच्या दिवशी.
हा, वा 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 वा, मस्त मस्त. अजून एक घेताय? बरं ठीक आहे, चांगलं नाव घेतलं. इकडे या. ताई आपलं नाव?
स्वाती आयरे.
आहे रे ताई, समोर बघा आणि छानपैकी नाव घेऊन टाका.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य ती जिजाऊची कुशी. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य ती जिजाऊची कुशी. शशांकरावांचं नाव घेते या हळदी कुंकू समारंभाच्या दिवशी.
वा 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 वा, जोरदार जोरदार टाळ्या. मस्त ताई, इकडे या. मस्त नाव घेतल्यात. आपलं नाव?
जयश्री रवींद्र साळुंके.
बर.
तीन देव दत्तात्रय, चौथी अनुसया माता. रवींद्राचं नाव घेते, लक्ष द्या आता. आरसात परस, परसात होती केळ, केळीला लागल्या तीन फण्या, तीन फण्याची बांधली महाडी, महाडीला हालकडी, हालकडीला बोरखडी, बोरखडीला पाळणा, पाळण्याला खेळणा, खेळण्याला रागू, रागू झाले बेजार. रवींद्राच्या नावाला रुपये लागतील हजार.
अगं बाबा, टाळ्या हा ना जोरदार. बापरे, लईच मनाव घेतलं ताईने बहुतेक. मस्त मस्त. आपलं नाव? एक मोठ्याने नाव घेऊन टाका.
आईसारखी माया जगात नसते कुणाला, प्रदीपरावांचं नाव घ्यायला संक्रांतीच्या सणाला.
अरे वा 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 वा, हे पण मला आवडलंय जाम भारी. या ताई, मस्त नाव घेतलं. काय नाव तुमचं?
गीता साळुंके.
बर. काल तुम्ही कार्यक्रमाला आला होतात आणि आजच्या देखील कार्यक्रमात ताई आलेल्या आहेत. ताई, मस्तपैकी नाव घ्या बरं.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. काय नाही लक्षात येत.
आणि मला आवडतो खायला मावा. हा, नाही, मिठाई मिठाई. हां हां, बरं, हरकत नाही, या. हां, काय नाव तुमचं?
<laughs> मी कल्पना संतोष जाधव.
हां,
व्हॉट्सॲपवर ओळख झाली, व्हॉट्सॲपवर ओळख झाली, इन्स्टावर प्रेम जुळलं.
शाबास.
व्हॉट्सॲपवर ओळख झाली, इन्स्टावर प्रेम जुळलं आणि संतोषराव आहेत किती रिकाम टेकडे हे मला लग्नानंतर कळलं.
हा बाबो, मस्त घेतला का नाही? विनोदी पण कॉमेडी पण होतं आयला. कोकणातली.
हां.
अच्छा, अरे वा, क्या बात आहे. मिश्र डाळीचा पौष्टिक पदार्थ. अरे वा वा, आम्हाला आवडेल पाहायला सुद्धा.
खूप छान वाटलं. चांगलं इनिशिएटिव्ह खूप चांगलं आहे. सगळ्या तुम्ही एंटरप्रेन्योर्सना सगळ्यांना तुम्ही असा वाव देता, ते लोकांपर्यंत पोहोचू शकतात. केवढी कला आहे आपल्या लोकांमध्ये, महाराष्ट्रातच केवढी, mumbai मध्ये केवढी आहे, काय काय कला, काय काय उद्योग करू शकतात बायका, ह्याच्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा. आणि ही माझी मैत्रीण ही ते सगळं ऑर्गनाईज करते आणि करते आहे बघून पण मला खूप बरं वाटलं. छान, very nice, I like it, nice, yeah.
इथे खूप सारे फूड स्टॉल्स वगैरे आहेत, वेगवेगळे ज्वेलर्स वगैरे.
हो, त्याच्याबद्दल मला विचारू नका, मला फूड बीडबद्दल काही विचारू नका तुम्ही. <laughs> ज्वेलरी बघितली आम्ही, घेतल्या पण आम्ही घेतले, विकत बघितलं मी.
ज्वेलरीज आहेत, साड्यांचे स्टॉल्स आहेत. खूप छान छान आहेत. तर तुम्ही ते परचेस पण केलेलं आहे का?
हो, मी घेतलं, कानातले वगैरे विकत घेतले ते.
विक्रांत आचरेकर फाउंडेशनतर्फे पहिल्यांदाच आम्ही kites and bites Makar Sankranti special एक आगळा वेगळा अनोखा प्रयोग आम्ही इथे करत आहोत. तर मकर संक्रांत करताना आतापर्यंत आपण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हीच एक परंपरा चालू होती, पण आता आमच्याकडे असं आम्ही कन्सेप्ट घेऊन आलेलो आहोत की तिळगुळ घ्या आणि मनातलं बोला. सो आमच्याकडे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ओपन माईक ही कन्सेप्ट होती. बऱ्याच लोकांना आम्ही टॅलेंट त्यांचं सादर करण्यासाठी त्यांना व्यासपीठ, रंगमंच उपलब्ध करून दिलेला. काही विषय होते आजच्या युवातले होते, आजच्या समाजकारणाशी जुळलेले होते, त्या विषयावरती प्रत्येकजणांनी आपापल्या बाईट्स दिलेले आहेत, म्हणून त्याचं नाव आम्ही काईट्स अँड बाईट्स ठेवलं. त्याचबरोबर फूड फेस्टिवल आहे, कन्झ्युमर स्टॉल आहे, क्रिएटिव्ह स्टॉल्स आहेत काही. त्याच्यानंतर काल आमच्याकडे संक्रांत क्वीन नावाचा एक ब्युटी पॅजंट होता. तो मराठमोळा एक ब्युटी पॅजंट, त्याचं एक आगळं वेगळं स्वरूप असं होतं की आम्ही मराठी कलाकार जे आहेत, अभिनेते जे आतापर्यंत होऊन गेलेले आहेत, ज्यांनी आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध केले आहे, त्यांना ट्रिब्यूट देण्यासाठी, त्यांना अभिवंदन करण्यासाठी आमच्या ब्युटी पॅजंटच्या शॉर्टलिस्टेड झालेल्या मुली त्यांच्या गेटअपमध्ये रॅम्पवरती प्रेझेंट करत होता स्वतःला. तो एक वेगळा प्रयोग आम्ही केलेला. आज स्मिता जयकर मॅडमचा आम्ही एक स्पिरिच्युअल आणि हिलिंग याच्यावरती आम्ही सेशन ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याचबरोबर उडान नावाचा आम्ही एक पुरस्कार देत आहोत संक्रांतनिमित्त, कारण उत्तरायण म्हणतात किंवा संक्रांत आली की एक काळोखापासून उजेडाकडे जाणारा हा सण आहे. सो त्यासाठी आम्ही असे विविध प्रकारचे सर्वांना समावेशक असेल, लहान मुलांसाठी पण आम्ही काही कार्यक्रम ठेवलेले आहेत, सिनियर सिटीजनसाठी पण एक शाम सिनियर सिटीजन के नाम हा पण कार्यक्रम ठेवला आहे. म्हणजे एक फुल फॅमिली पॅकेज म्हणून सहकुटुंब, सहपरिवार, सहमित्र परिवार इथे येतील आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेतील, असं याचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.